चला तर मित्रांनो, गेस करा मी कुठे आलो. तर दाखवतोय मी इकडचं दुसरा, आमच्या इकडे दुसरा बंधारा. तर मी त्या होईलेलो आहे. आमच्या ह्याचा दुसरा बंधारा आता मॅचिंग करा वळलं चाललंय. दाखव का तो सीन बंधाराचा. तर लय दिवसांना दुपारच्या वेळी इले. ती पहिला बंधारा, ह्या आमचा दुसरा बंधार. आणि इथून थोडंसं व्ह्यू चांगलं येतं. का आज मी सगळे बंधारच दाखवणार आहे. दुपारच्या वेळा मतलब तुम्ही तर गावच्या वेळी दुपारचे इकडचे दुक दुपारचे किती वाजले आता? दुपारचे दोन वाजत आलेले आहेत आणि आपण चाललो आता बंदरात राऊंड मारायला. तिथून बंदरातून आपण चाललो म्हणजे तुम्ही समजू शकता आम्ही कुठे चाललो आहे. तिथून एकदम बंदर एकदम खास दिसतंय आमचं. पण तुमका माहिती नाही आहे की हा बंधार ते मुळे काढणारे पण लय होत. तर आपण चाललो इथून बंदरावरती. ती एक बोट जात आहे, त्यातून बघू शकता. थेट चाललो आता बंदरावर. तर मुळे बिळे काढतात, दिसत असलं दिसत आम्ही हा बंदर फिरतो कशा गो. त्या पण एक मोठा आहे. दुपारची वेळ आहे आणि इथून फिरतोय. का मला फक्त एवढं होतं दाखव का पुढचा पुढच्या बंदराचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओत. लाईक करा, शेअर करा आणि तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. काय तुटलं ह्या बंदरावरती एकदम तुम्ही एक्सप्लोअर करा दुपारच्या वेळी. तर आता बघ चढ थांबतोय.